हातकणंगले तालुक्यातील रांगोळी गावचे ग्रामपंचायत सदस्य लखन अण्णाप्पा बेनाडे वय बत्तीस यांचा अमानुष खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. लखन यांचा धारदार शस्त्राने खून करून मृतदेहाचे तुकडे करून तो पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने संकेश्वर कर्नाटक येथील नदीत टाकण्यात आल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी राजाराम पोलीस ठाण्यात भारतीय दंड संविधान कलम एकशे चाळीस एक, एकशे तीन एक, एकशे एकोणनव्वद तीन चार, एकशे नव्वद, दोनशे अडतीस, एकसष्ट दोन तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम सदतीस एक अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पाच जणांविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला आहे. पोलिसांनी तत्परतेने कारवाई करत चार जणांना अटक केली आहे. विशाल बाबूराव घस्ते, आकाश उर्फ माया दीपक घस्ते, दोघे राहणार तामगाव, तालुका करवीर. संस्कार महादेव सावर्डे, राहणार देवळे, तालुका करवीर. अजित उदय चुडेकर, राहणार राजारामपुरी, कोल्हापूर. लक्ष्मी विशाल घस्ते, राहणार राजेंद्र नगर, कोल्हापूर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. गुन्ह्याची पार्श्वभूमी अशी, मयत लखन बेनाडे यांनी आरोपी लक्ष्मी घस्ते या विरोधात वारंवार विविध पोलीस ठाण्यामध्ये तक्रारी दाखल केल्या होत्या. या तक्रारींचा राग मनात धरून आरोपींनी कट रचून दहा जुलै रोजी सकाळी दहा वाजता कोल्हापुरातील सायबर चौक येथून लखन यांचा पाठलाग केला. त्यानंतर जबरदस्तीने त्यांना तवेरा कारमध्ये बसवून संकेश्वर, जिल्हा बेळगाव, कर्नाटक येथे नेण्यात आले. तेथे तलवार, चॉपर आणि एडका या धारदार शस्त्रांनी त्यांच्यावर वार करून हत्या करण्यात आली. इतकेच नव्हे तर डोके, हातपाय वेगळे करून मृतदेह पोत्यात घालून नदीत फेकून देण्यात आला. शवाचे तुकडे करून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार अत्यंत निर्घृण पद्धतीने करण्यात आला असून मृतदेहाचे अंश शोधण्याचे काम सुरू आहे. सुरुवातीला लखन बेनाडे यांची मिसिंग तक्रार इचलकरंजी पोलीस ठाण्यात सोळा जुलै रोजी दाखल झाली होती. त्यानंतर शिवाजीनगर इचलकरंजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांच्यामार्फत समांतर तपास सुरू होता. फिर्यादी लखन बेनाडे यांची बहीण सौ नीता उमाजी तडाके, राहणार इचलकरंजी यांनी ही फिर्याद दिली असून त्यांनी घटनेची सविस्तर माहिती पोलीस ठाण्यात दिली आहे. सध्या तपास राजाराम पोलीस ठाणे करीत असून आरोपींच्या चौकशीतून आणखीन धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता आहे.